आपुले हित जाईल हा नरदेह, जाईल हा नरदेह, मग कैसा भगवंत. जाईल हा नरदेह, जाईल हा नरदेह, मग कैसा भगवंत. वा महाराज, मला काकडा पाठ आहे बर का, काकडा हरिपाठ नाथांच्या भागवतातल्या ओव्या. तोपर्यंत त्यांनी मला बाहेर कीर्तनासाठी परवानगी दिली नाही. नाथाच्या दर्शनाला येताना ते म्हणायचे कोणाशी बोलायचं नाही, दर्शनाला यायचं, दर्शन करायचं, जाताना घरी जायचं, आणि किमान दोन अभंग पाठ करायचे रस्त्याने. नाथाचे अभंग पाठ करायला लावले, बाळ क्रीडेतले अभंग पाठ करायला लावले, बाळ क्रीडेच्या अभंगातले योग्य ते प्रमाण आणि घेतलेल्या अभंगाशी सप सपकाल बसतील त्याचे आम्हाला टिपणं करून द्यायचे आमचे वडील. म्हणून काकडा पाठ नसणाऱ्या, हरिपाठ पाठ नसणाऱ्या महाराजांपैकी मी नाही. मी अगदी कॉलर ताट करून सांगेल, अभिमानानं कौतुकानं सांगेल, असावा पाठ. आणि देवाला उठवावं, देवाने संताला उठवावं, असं रोज चालू होतं. आनंद वाटत होता. सगळं झालं. नाथ महाराज स्नानाला बाहेर बहिर्गमनाला जाऊन आले की स्नानाला जायचे. नाथ महाराज स्नानाला निघाले की देवाने अगोदरच पाणी काढून ठेवलं त्या गंगाजळामध्ये. पूर्वी गंगाजळ असायचे, त्याला आपण गंगाळ म्हणतो. ते गंगाजळ होतं ते, कारण ते तांब्याचं असायचं आणि त्याच्यामध्ये जे काय पाणी टाकलं जायचं ते गंगेसारखं निर्मळ असायचं, म्हणून त्याला गंगाजळ म्हटलं जायचं. त्याच्यात स्नान झालं. मी बोलताना एक शब्द बोलून गेलो की या जगातले पहिले संपादक म्हणजे नाथ महाराज आहेत. हा. संपादनाची सुरुवात कुठून झाली तर ज्ञानेश्वरीच्या शुद्धीकरणातून झाली. आणि तो दिवस होता शके पंधराशे साहोत्तरी प्रतिशुद्ध केली ज्ञानेश्वरी. प्रतिशुद्ध असा शब्द वापरला बरं का, शुद्ध शब्द वापरला नाही. कारण का, ज्ञानेश्वरी ग्रंथ अगोदरच शुद्ध होता. नाथांनी फक्त त्याच्या ज्ञानोबारायांनी ज्या उणीवा सांगितल्या त्या काढून टाकल्या, बाकी जशीच्या तशीच ठेवली. ही ज्ञानेश्वरी प्रतिशुद्ध केली. दिवसामागून दिवस जात होते आणि एक दिवस अचानकच द्वारकेहून एक व्यक्ती आला आणि तो माझं नाव श्रीखंडे असं सांगू लागला. नाथांनी विचारलं गाव कोणतं? म्हणले मी द्वारकेहून आलोय. नाव काय? म्हणले श्रीखंड्या. काम काय करशील? म्हणले मी सांगेल ते काम करू. पण तरी सुद्धा म्हणले मी तुमच्या घरी पाणी भरेल. आणि भगवान श्रीकृष्ण श्रीखंड्याच्या रूपामध्ये नाथांच्या घरी आला.
निळोबाराय वर्णन करतात, द्वारकेची मूर्त एकनाथा घरी पाणी वाहे हरी कावडीने. आणि जे कृष्णदयाळ जे अमृतराय महाराज आहेत, ज्यांचा या ठिकाणी मठ आहे मंदिरामध्ये, मंदिराच्या जवळ, ते वर्णन करतात, आवडीने आवडीने कावडीने प्रभूने सदनात वाहिले पाणी, एकची काय वदावे भरल्या कार्यार्थ वाहिले पाणी. ते म्हणतात भगवंतानं आवडीने कावडीने प्रभूने सदनात वाहिले पाणी. आवडीनं वाहिलं, कशाने वाहिलं? कावडीनं वाहिलं. कुठं वाहिलं? सदनात वाहिलं. प्रभूने, कुणी वाहिलं? प्रभूने सदनात वाहिले पाणी. आणि एकची काय वदावे, काय सांगावं, भरल्या कार्यार्थ वाहिले पाणी. भगवंतानं नाथांच्या घरी पाणी व्हावं हा अधिकार नाथांचा आहे. म्हणून अजून काय करू लागले, मग पाणी भरायचं काम करू लागले. नाथ महाराज सकाळी चारला उठायचे, श्रीखंड्या दोनलाच. स्वतःच सगळं आवरून श्रीखंड्यानं नाथांच्या जवळ जावं, नाथांना उठवावं. नाथ महाराज उठायच्या अगोदर सगळा वाडा झाडून घ्यावा, अंगण झाडून घ्यावं, सडा करावं, सम्मार्जन करावं, रांगोळ्या काढाव्यात. असं रोजच्या रोज जेव्हा चाललं तेव्हा नाथांनी एक दिवस विचारलं, म्हणले अहो नाथ महाराज पत्नीला आहो जाओ घालवत होते, असा नाथांच्या चरित्रामध्ये उल्लेख आहे. पत्नीला आहो जाओ घालवते, म्हणले अहो अरे सगळं एवढं सकाळी सकाळी कोण करतंय? श्रीखंड्या दोनला उठायचा आणि नाथांची पत्नी गिरिजा तीन वाजता उठत होती. मी नाथांची पत्नी गिरिजा तो काळ सांगतो बरं का, चारशे वर्षापूर्वीचा. आताची गिरिजा नाही. आताची गिरिजा आठ वाजता उठायचं म्हणून बारा वाजता उठते. तिचा एकनाथ अगोदरच उठलेला असतो. सगळं करून एक कॉफीचा कप स्वतःला, एक कॉफीचा कप तिला, आणि तिच्या बेड जवळ घेऊन जाऊन म्हणतो अहो उठा. आणि तीन वाजता उठत होती. तिनं सांगितलं, म्हणजे महाराज अहो पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. शांती ब्रह्म एकनाथ, शांती ब्रह्म एकनाथ.
पत्रकार हा बोलत नाही, तो लिहित असतो. कारण पत्रकारितेच्या आचारसंहितेमध्ये बोलणं काम आमचं नाही.
असो, बारामतीहून इतक्या लांबहून आपल्या पुण्यनगरीमध्ये, संत बाबांच्या नगरीमध्ये पुण्यमाता आईसाहेब तीर्थ सप्ताह आयोजित करण्यात आला. ही पैठणकरांसाठी सुद्धा एक नवीन संधी आहे.
वा
बारामतीहून इथं आलेले भक्त, तिथली संस्कृती आणि पैठणच्या संस्कृतीचा एक मिलन आहे, असं मला इथं यावेळेस नमूद करावं असं वाटतंय. सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा की मी इतका मोठा माणूस नाही की तुम्ही अशा मोठ्या मंचावर माझा सत्कार करा. माझा सत्कार म्हणजे हा माझ्या सद्गुरूंचा सत्कार आहे. प्रवीण महाराज गोसावी हे माझे मार्गदर्शकच नाही तर माझे गुरु आहेत. त्यांचं प्रखंड प्रचंड असं ज्ञान आणि त्यांनी केलेलं मार्गदर्शन या बळावरच मी नाथ महाराजांची पुस्तकं लिहू शकलो. नाथ महाराजांचं अद्वैत तत्वज्ञान हे लवकर उमजत नाही, लक्षात येत नाही, कळत नाही, पण त्यांच्या सोप्या भाषेमध्ये त्यांनी मला जे काही मार्गदर्शन केलं त्यामुळं नाथ महाराज मला इतके सोपे वाटायला लागले की त्याच्यासारखं संत सोपाच मला वाटत. त्याच्यामुळं मी नाथ महाराजांची दोन पुस्तकं लिहू शकलो ती त्यांची आणि नाथबाबांची कृपा आहे, याच्यात माझं काही नाही. आपण एक माध्यम असतो, म्हणजे मी काय आध्यात्मिक माणूस नाही आहे, पण मला जेवढं माझ्या सद्गुरूकडून गुरुकडून मला जेवढं मिळालं तेवढं मी येथे दोन शब्दातून वापरण्याचा, उल्लेख करण्याचा प्रयत्न करतोय. तो माझा प्रयत्न तटपूनचा आहे. मी असा अभ्यासू नाही किंवा माझं हे क्षेत्र नाही, पण मी एकच सांगतो की ज्या माणसाला अध्यात्माची जोड असेल तो माणूस कधीही कोणत्याही क्षेत्रात कमी पडू शकत नाही.
वा वा
आपण जगाचं राजकारण पाहता, पण आज मोदी साहेबांचं राजकारण सर्वात प्रभावी असं का वाटतंय याचं उदाहरण देतो तुम्हाला की नरेंद्र मोदी, ठीक आहे, त्यांनी कोणत्या कोणत्या क्षेत्रात काम केलंय तो भाग वेगळा, पण ते हिमालयात तपस्या करत असे, त्यांनी साधना केली, तपस्या केली, म्हणजे त्यांना अध्यात्माची जोड आहे. आणि म्हणून कोणतंही काम आणि कोणतंही योजना जर आखायची असेल तर मोदी साहेब फार विचारपूर्वक त्याचं काम करतात. त्यांना अध्यात्माची जोड असल्या कारणानं जगात त्यांना, त्यांच्या नेतृत्वाला आज तोड नाही.
आणि शेवटचं असं सांगतो की एकदा एक मी प्रसंग ऐकलाय, तो तेवढं सांगतो, तेवढी हिंमत करतो मी सांगण्याची, की एकदा वशिष्ठ ऋषी आणि तुमचे आणखी एक ऋषी आहे, त्यांचं नाव मला काही आठवत नाही, तर त्या दोघांमध्ये वाद लागला. ते म्हणे वशिष्ठ ऋषी म्हणाले की सत्संग मोठा आहे, आणि ते दुसरे ऋषी म्हणले की नाही तप मोठं आहे. मग ते सुरुवातीला गेले विष्णूकडं. महाविष्णू म्हणाले माझं काम हे नाही आहे, तुम्ही शंकराकडे जा. शंकराकडे गेले तर ते म्हणे नाही माझं काम हे नाही, तुम्ही ब्रह्माकडे जा. ब्रह्माकडे गेले तर ते म्हणे हे काम माझं नाही, माझं काम तर वेगळं आहे, तुम्ही असं करा ना म्हणे, तुम्ही शेषनागाकडे जा. ते शेषनागाकडे गेले तर ते म्हटले की आम्हाला याचं उत्तर द्या, जप मोठं आहे, तप मोठं आहे की सत्संग मोठं आहे. ते म्हटले ठीक आहे, काय हरकत नाही. आता ज्या वशिष्ठ ऋषी म्हटले की माझं म्हणणं असं आहे की तप मोठं आहे, ते म्हटलं काय हरकत नाही, माझ्या डोक्यावरची जी पृथ्वी आहे ज्याचा मी भार उचलतो, शेषनाग म्हणाले, त्याचा भार एक दोन मिनिटं तुम्ही उचला आणि जो त्याच्यामध्ये सक्षम राहील त्याचं म्हणणं आपण ग्राह्य धरू. तर त्यांनी ती पृथ्वी त्या वशिष्ठ ऋषीच्या हातमध्ये हातात दिली. त्या हातात दिल्यानंतर मात्र वशिष्ठ ऋषी ती पृथ्वी जी आहे ती रसातलावर आली. मग ते म्हटले की शेषनागा हे माझ्याच्यानी काही पेलत नाही. मग त्यांनी ती पृथ्वी त्या दुसऱ्या ऋषीच्या हातात देण्या अगोदरच ते ऋषी म्हणाले की दहा वर्षाचा तप जप किंवा वर्षोनवर्षे केलेला जप तप त्याच्यापेक्षा अर्ध्या घडीचा सत्संग हा मोठा आहे. आणि त्यांनी ती पृथ्वी हातात घेतली आणि पेलली. त्याचा अर्थच तो होतो की आजचा काळ, आजचा युग, आजचा हा कलियुगाचा काळ, याचा सत्संग फार मोठा आहे. म्हणजे जप तपाला तेवढं महत्व नाही तेवढं सत्संगाला, अर्ध्या घडीच्या सत्संगाला तेवढं महत्व आहे. एवढं सांगून मी माझे दोन शब्द सद्गुरूच्या आमच्या गुरुच्या परवानगीनं आवर्त घेतो. लांब लांबवलेलं भाषण माझं लांबवलेले दोन शब्द आवर्त घेतो. धन्यवाद.